हां, हे काय?
मी त्या बॅटरीचीच लाईट यायला येते का?
हे काय?
हम्म. एक फुटले का एक लाईट?
नाही नाही, तसं असतं ते.
हम्म. तीन लाईटी नाही का काय?
आदळा पण झालं तर कुठं ना.
हम्म.
ह्याला आदळा पण कमी असते का?
हम्म, हम्म, हम्म.
धाड मोड धाड मोड.
आले का रेकॉर्ड?
रेकॉर्ड हो की.
हम्म. ते काय दाखवते पंचावन्न, काय दाखवते पन्नास.
रेकॉर्डिंग चालू.
हम्म.
कृष्ण पाईप लय काय झाला?
लेच वड्यामुळं ब घातला असेल जास्त.
निघा कृष्ण पाईप दिसायला. आता संपला कृष्ण.
हम्म.
सगळ्या उसाला म्हातारं झालं का?
ती पाईप आहे का?
पाईप आहे, पाईप वायर कपलिंग हे का अडकत कॅमेराचा.
हम्म.
ह्या दोन हलवून खाली घालावं लागतं.
हम्म, हम्म.
त्या आडा मारलं जातं खाली. प्रत्येक कपलिंग आडा घालतं ना.
हम्म, हम्म.
मोटर सुद्धा तसंच करते आहे.
होय.
सरळ जाते का जाताना आणि येताना तर सरळ येते काय?
हम्म.
बांधणी असल्यामुळे तिला हाला येत नसते.
पाणी बरोबर शोधून गेलं बरं का.
हां.
पाणी बरोबर शोधून गेलं,
आणि
निवळ झालं पाणी म्हणलं आतमध्ये.
हम्म, हम्म.
वाड्यातलं पाणी गेलं ना, शोधून पाणी गेलं,
हम्म. क्लिअर दिसायला असेल.
क्लिअर झालं ना. आतमध्ये गाळ दिसला असता ना आपला, कारण वाड्यात कडाला बोर एवढा गाळ हे नसतंय.
हम्म.
कड्याला कुठलं मधीच आहे.
वड्यातच आहे, मधीच आहे.
मग सेंटरमध्येच बरं बरं दगड फिडं काय गेले नाहीत.
हम्म. हे पॅक होतं ना खाली, दोन शेगडे खालीच होतो बुडात आणि दगड वाहून आलेलं वरीच बसलं असतं, खाली गाळ गेला नाही बाकीचा.
हां म्हणून हां
टोपण लावलं होतं, पुन्हा काढला.
हां
आता कॅमेरा सोडायचा म्हणलं, मी दोन टेकणं दिले ह्याला वरच्याला.
झिल्लं कपलिंग,
हम्म.
त्या कपलिंगला अडकत हे.
हम्म, हम्म. जेवढं आपण वर खाली करू तेवढं ते बुडबुड्या मारायला वाटतं.
मग हल माती हलती साईड ठीक आहे अशी.
संध्याकाळी एक टॉप दिसते.
हां.
नाही मोबाईल काय संध्याकाळी मोबाईल तर कसं म्हणता वायर आहे घालू जायचं.
सोडताना बी नीट सोडत नाही ती बांधणी.
बांधणी नीट करत नाही ते.
बरं वीस फुटं दाखवण्यात जाम बांधावं लागतो.
हम्म. किती फूट गेलं दाखवते का?
मग मीटर गेला
धावतो
नाही, ह्याच्यावर मोबाईलला.
नाही त्याला दावत ना, एक्केचाळीस मीटर गेलं.
एकशे वीस, एकशे एक्केचाळीस, चाळीस एकूण बारा, एकशे तीसपर्यंत गेला.
हो आहे.
लाईट पण त्यात आणि कॅमेराही त्यातच आहे का?
<laughs> सगळं
सेंटरला कॅमेरा आहे का?
सेंटर असतं. किती आपलं ते भेटला ते कपलिंगला अडकून जाते.
हम्म.
तुझा तुला बोरचंच होतं का काम?
हम्म.
थोडा बरोबर होतं.
सरळ जात नाही का कॅमेरा? <clears throat> पाईपाकडे फिरत होतं का?
आड घालत होतं, आड घालत होतं.
हां.
सरळ थोडं जातं.
हम्म.
पाणी वर आहे ना, वद कुठं लागतं कॅमेराला?
हम्म, हम्म.
पाण्यात पोहत होतं की. बोर बार का बरं?
हम्म.
मोटर कुठल्या कंपनी आहेत?
हम्म. <clears throat> लाडा लक्ष्मी.
हळूहळू. सहा इंच का चार इंच?
हम्म. नऊ इंच वाटाले ना
नाही, मोटर आठ इंच असेल.
मोटर. हां. हम्म.
अठ्ठ्याण्णव मीटर झालं बघा.
किती?
अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव.
बोर जास्त आहे का?
नाही.
मी का आता पाईपच दिसायला की जास्त वाटलं बोर.
नाही, आता येईल जवळ. नाही एवढं नाही खोल.
आता अठ्ठ्याण्णव मीटर झाली की येईल आता मोटर.
येईल आता. बोर की आला आलं, राहू दे.
आला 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 आला.
काय नाही आला आला आला. काय नाही म्हणला. बोर किती आहे खोल रे?
दिसलं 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 दिसलं.
बोर किती खोल आहे म्हणलं?
होय मामा मामा ऐ असला मोठा दगडा
दोन सत्तर आहे ना? इथंच आहे, बोर पशीच आहे.
हो का? ऐकू घे.
फिरवून घ्या बरं.
फोन बंद बंद करा, बंद फोन बंद करा. इथं कपलिंग आहे पाईपाचे लोक पांढरे, तिथं माती पडले, असला मोठा दगड पडला.
फिरवून घ्या होते बा.
हो का? आल्या पाईप ही कपलिंग दिसली का?
वाटले जे आले पाणी.
हो का? दिसला दगड कपलिंगला? हां, आटला मोठा दगड आतमध्ये पडलेला. आतनच पडला बरं का हे.
आतलं तर वरचं नाही एवढं जात.
आतला वरता नाही, आतला आतला, कारण वरती वरती कपलिंग थांबला असता.
हे पंपापाशीच आहे काही.
कपलिंगवर पाईपाच्या अजून एक खाली एक पाईप दहा फूट असेल, ते दाबून धरलं आहे कपलिंगला. ह्या पाईपाला दाबून धरलं त्यांना
साईडनं जात नाही खाली अजून थोडं, त्या दगडाच्या साईडनं अजून खाली मोटरपर्यंत
ना. साईडनं कुठे जाईल आता?
बाजूनी.
थांबा की. एकशे तीन झाले, आपला अंदाज कळ. थांबा की. एकशे तीन दिसला दगड कसा बसला. जायला का जाईल ना दगड फिरून बोखाने पडला, पण कॅमेरा बसला अडकून आपला.
हे पडते का दगड?
ते तीनशे सदतीस झालं.
दोनशे सत्तर आहे हो.
हो का, बघा की आता मीटर आहे किती पाईपच झालं इथं.
होय, मीटर तुमचं आहे हा. हे खाली प मोटर दिसायला होतं का?
तीनशे ऐंशी असेल.
पाईप होय हो का हे बहुतेक बोर चारशे आहे बघा.
एक दिसायला आहे खाली याला.
आता पाईप आहे का सगळं पाईपच आहे खाली. गेला कॅमेरा खाली ते कसं ना
पाईप दिसून नाही का? बोर दिसायला.
काडा घातला कॅमेरा पाईपाला. हो हा पाईप दिसला. बोर चारशे तर
दोनशे सत्तर आता पण राहत.
ते आता दोन सत्तर आहे, त्याने म्हणलं आहे स्वतः पण.
नाही, पण जे बोर जास्त आहे पाईपच आलं बघा इथं.
पाईप सोडला की दिसतंय येत नाही.
बघा दिसलं आपलं काय तर आपला अंदाज कळत नाही समोर आहे आपल्याला.
ते झाकून ठेवायचं बॉड हे आहे काय?
खाली काय नाही वाटतं, जाऊ दे खाली.
खाली काय नाही, क्लिअर आहे बघा. या कपलिंग आता
हॅलो. हां, बाळ्यात आला. नको, जा की घराकडं. काय त्याला पी डी एफ केलं त्याला पाठवतो ते रेकॉर्ड व्हायला लागलं.
रेकॉर्डिंग होतं म्हणून काय
जा सोडली की यार, बोर दोन सत्तरपेक्षा जास्त आहे खाली.
आता काय करावं
अरे ते किती एकशे नऊ दहा मीटर गेलं तरी अजून पाईप दिसायला लागलाय.
तरी अजून पाईप दिसले काय? अहो नाही द्यावा म्हणा, बोर चारशे फूट आहे ते पाईप दिसले आहे
अरे बाबा, केबल जास्त चालते की आता इथं केबलला मीटर आहे की, केबलला मीटर आहे की त्यांच्या.
बघा. वाय पाईप दिसते इथं आपलं पण.
पाईप पण दिसायला आहे खाली कॅमेऱ्यात.
दगड आहे, दगड दगड
दगड दगड सा दिसला बघ एक. दगड आहे, दगड अडकलाय मध्येच. बघू अजून सोडाल ते खाली.
मोटर गाळ नाही हो.
गाळ फिळ काय नाही, फक्त दगड अडकलाय.
दगड दगडाला पॅक झालं ती. मोठा दगड आहे चांगला.
मोठा आहे. अजून सोडाल ते खाली. तिघंच आम्ही, त्यांनी दोघं आलेत, मी एकटाच आहे.
<laughs>
आबाला केलतो फोन, आलेत म्हणून सांगितलं. झालं वाटतं ना.
हो का इथे दगड अजून एक, हे का अजून दगड आहे.
खाली आहे का? त्याला पी डी ओच पाठवत. हॅलो, दोन झाले का?
हो का इथे एक दगड आहे. हं, एंड आता हे इथे मोटर आले आता.
एंड आहे का खाली? मोटर आहे का तिथं?
गाव मीटर असेल तुम्हाला किती करायचे शंभर टक्के मोटर आहे इथं.
पहिल्याचं किती होतं?
एकशे तीन होता.
आताचं किती?
थोडं काही मीटर तिकडं पलीकडे बघा. हाय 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 एकशे चाळीस.
एकशे चाळीसला एक आहे. पहिल्या तर कितीवर होतं बघा.
हो इकडे बघा, हो मोटर, हो का हो का हो का आडपट इथं. हो का इथे वर दगड आणि दोन दगड. हो का इथे मोटर.
मोठं कुठे आहे?
हे काय हो का इथं हे साईडनं हे पांढरा पाईप आहे.
हम्म.
हे दगड इथं आडपटर बारकं. हो का इथे वर दगड. हो का हो दिसला मोठा दगड.
हम्म.
एक खाल्ला दोन, वरला तीन.
तीन दगड.
मोटर आहे. एकशे चाळीस मीटर झाले.
एकशे चाळीस. आणि मगाच किती होता?
एकशे तीन होतं.
एकशे तीनला एक दगड होता ना?
हां, तीन दगड न्या म्हणा.
एकशे तीनला एक.
एकशे चाळीस गुणिले तीन पॉईंट अठ्ठावीस
चारशे एकोणसाठ शिरशेल.
साडेचारशे. चारशे साठला मोटर आहे पाहुणं.
हां, चारशे साठला मोटर आहे बघ खाली. हम्म. तुझं लक्षात नव्हतं का? नको काढायला कॅमेरावर येईन का?
आता काढता वरून काय करता येईल
तुला पी डी एफ पाठवते. संपलं. खाली नाही का त्याच्या?
काय आता मोटर दिसल्या का इथं दाखवतो. हो का हो दिसल्या लोकांना अडपर.
नव ती न मोटर खाली आहे का अजून?
हे काय हो का ही मोटरची हंडी, ही मोटरची हंडी गाळा खाली.
गाळ आहे का खाली?
मग तेवढं तेवढं गाळ दिसणारच की बरं का.
न मग एंडच आहे खाली, बुडालच आहे.
बोर्ड आला मोटर नंतर ही मोटर आहे कॅमेरा. हे काय हे तुमचं लोखंड तुकडा अडपतो धोका.
हम्म.
हे हो का दगड बसला कपलिंगवर त्या.
हम्म. हम्म. बहुतेक ही वर खालच्या कपलिंगला जाम झाले का की वरच्या कपलिंगपेक्षा बहुतेक वाटायला. हळूच करा.
हे आडा घाला पा. आणि खाली एक लोखंड पेप आहे, एक लोखंड पेप आहे खाली मोटरला.
हम्म. हम्म, खाली आहे की एक लोखंडी आहे. लोखंडी म्हणजे ते पंपाचाच आहे तेवढा, ते चार चार पाच फुटा तेवढा.
हो ना, मग तेवढा पंप आता मी म्हणणार चारशे वर असेल, निघाला साडेचारशे.
हा, आम्ही पण कधी काढताना आम्ही थांबत नाही, लांब बसता सावलीला. काय असे हो काढून तिथे टाकले पाईप, तशी टाकते ते आणि जाते ते. हे आम्ही बघायचं काम, फक्त फोटो काढायचं आपलं काम आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे ती कधी हे प्रसंगच पडला नाही तेवढा जवळचा.
चौकास आता खालना आडा घाला खाली त्या दगडा बाहेर असतो. किती मीटर झालं? एकशे तीन झालं का? मग आठ वाटा तुम्ही
हॅलो. हां.
नाही अजून तर काय.
एकशे एकोणीस.
एकशे
एकोणीस झाला.
बोल बोलतो.
एकशे तीनला दगड हे काय नाही नाही कपे निघतंय.
निघते का?
एक पाईप खाली सोडा फक्त.
कोणता
वरण पाईप खाली लावायला झालं नाही.
पाईप?
एक पाईप खाली सोडा आहेत ना, दगड हालचाल होत आहे. दगड दगायला पॅक झाला ना, तुम्ही वरले लॉक झाला का दगड कपलिंगला
मग ह्याला आट्या मारून पाईप बनवावं लागेल एक जास्त.
आट खायला मारायचा कपलिंग बिल्डिंग मारायची दोन इंची लोखंड दोन बस झालं.
हां, ह्याला वेल्डिंग करून
आणि मोटर फक्त खाली सोडायचे जाते
जाते खाली.
मोकळे मोटर दगडानं त्या कपलिंगला पॅक धरलंय
न आपण खालीवर केल्यावर होईल, निघेल का?
होतं आहे. कारण काळ गाळ मोटर नाही, कारण नंतर पाणीवर आलं नसतं. ते प्रयत्न आपलं बघायला लागतं करून तर असं तसं मोटर अडकलेलं आहे.
प्रयत्न करायला असं तसं गेलं मुळं अडकलेलं इथं आहे. त्याला काय आता ते काढावं तर लागणारच आहे.
हां
गाळ असेल तर हुकं लावायचं, गाळच नाही तर गाळ जर असला तर म्हणलं होता त्याने जे गाळ नाही.
कशाला हुका लावायची? गाळ नाही आता मोटर मोकळे की. बरं तुमची मोटर पाणी मारत होती,
फक्त विषय काय झाला, त्याशी वडावडी करताना ना ही झाले केबल कुठं तर बस्ट झाले.
दगड पडले तुमची. मग आता ल ताण लागला त्याला ना, वड लागली केबलला, पाईप लांबतं ही. आपा खाली चिटकून खाली चिटकून.
चिटकून घातलं की आतापर्यंत.
अहो जवळच आहे हो, पण काढल्याशिवाय कसं कळणार आता?
जळली म्हणाले आता जळेल ते पण काढावं लागणार आहे की.
खाली चिटका इकडे इकडे हे खाली चिटका आडा हां चिटका खाली चिटका, गडबड करू नका.
होय, ते काढल्यावरच कळणार खालची जॉईंट फिंट काय झाले का बघावं लागेल खालच्या जॉईंटला पण. कारण का आता त्याशी तर पाणी वरी मारली त्याशी पाणी.
पोत असं लांब ते पोतं लांब पलीकडून थांब वड की थांब जरा.
नाही नाही, दगड आहे ते दोन तीन.
हं
आतला आत ढासळलेला दगड आहे. हाय अजून काढायला तो कॅमेरा.
काढायला चला म्हणा.
पाठवतो.
एकशे दोन
नको नको, मी पण आलो घराकडे.
दारात काढायला म्हणून कायला तो
हां हां.
आलं एकशे दोनला त्या दगडात वर आलं. त्यात बिहा असतं ना येस तर
मग त्याला तटलं बिटलं आणि
दुसरं गाडी दगड हल्ला का मग ती पलट पडलं का येत नाही कॅमेरा वगैरे येत नाही.
हां.
ही एकतर असं कॅमेरा ह्या पाईपाला हाड मारत जातं आणि दगड चिमणी बसलं वायर पॅक केलं का मग तिथनं वायर तुटतंय, मग अडकून बसतं जायला कॅमेरा.
साडेचारशे बोर आता मग चारशे साठ, मग खाली दहावीस फूट शिल्लक ठेवते माणूस काय टेकतं बोराला मोटर.
हम्म, हम्म. चारशे साठ. हम्म.
म्हणजे आम्हाला साडेचारशे बोर आहे बघा ते आपलं चारशे ऐंशी असं बोर बघा हे.
मग एक पाईप आता घाल, आता घालताना एक पाईप कमी घालावं लागेल. खाली तर सगळं हे दिसायला खडं दिसायला मोटरपाशी बुडात.
आता हे कसं करायचं माहिती आहे का? दोन अडीचशे ठेवायची मोटर, पाणी कमी पडत पुन्हा अजून कप्याला बोला थोडाला वाड्यात ह्याला का पाणी कमी पडत ना, बरोबर आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. म्हणजे तिथं प्लांज वेल्डिंग करायचं म्हणता काय?
कपलिंगच बिल्डिंग म्हणायचं हो. आट्या मारायचं कोणी आट्या कशा मारणार तुम्ही का पाईप निघतं बाहेर ते
कपलिंग. हम्म, हम्म. इथं जागेवर मानव बोलावं म्हणलं होतं.
जागाला बिल्डिंगवाला बोलावता आणि बिल्डिंग मारतं.
मग वेल्डिंग वेल्डिंग होते ना.
बिल्डिंग सोपं का मग एक रोडा जाईल ना दोन रोडा जाईल आणि वरनं पाईप पावला की फक्त खालीवर करायचं ह्याला फक्त.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्याला दगड मोठी दोन तीन आहे ते थोडं खालीवर खालीवर केलं का निघत
हम्म. ते दगड जाते खाली कडे मग कसं करत
नाही. जोपर्यंत त्याला पुकळी येत नाही तोपर्यंत कसं होतं बरं असं येतं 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 येतं.
येते का पण वास असं?
आणि जर तर लग लागले मग हालात ना
हम्म, हम्म. म्हणजे तिथनं कापून तर काढता येईल का वरी?
कट करून काढायला तिथे येते येते येते.
येते ना. मोटर फक्त जाणार खालच्या खाली.
हवा इथं पुकळ्याकडे बघा हवा हवा दिसला खड्डा हवा जिल्हा पुकळे काय मारत
हम्म. होय.
ते गेलंच तर मोटर अशी घासावं तिथे
हम्म, हम्म. पाण्यामुळं वर येते का ते मऊ झाल्यामुळं?
घासायचं दगड.
हम्म. पण त्याला हळूच काढावं लागेल.
मग आता तीन दगड तिथं सटकलं सटकलं.
हम्म. किती हजार फूट आहे का वर?
मोटर आहे की हजार रुपये मोटर कवा टाकलेली
गेल्या वर्षी टाकले.
नवीच मोटर आहे घातली.
वर्षाला हे बोंब आहे, पाणी एकदा होऊन गेलं का काढावं लागतं वर्षाला मोटर.
मग ह्याला
मग ह्याला काय करावं लागतं आहे?
लोखंड पाईप टाकाता नाही तर काय करत म्हणता का
केसिंग वाढवून एवढ्या हाईटवर घ्यावं म्हणतो मी तर.
तेवढं हाईट नाही तेवढं हाईट करते हे मजबूत करत सिमेंट कॉन्क्रीट करून वाटा करायचा बारका किती पाणी तर वाहून जाऊ नये.
हम्म, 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 हम्म.
तुम्हाला क्रेशिंग कसं गेला वाहून पाणी लोटणार तुमचं दगड वाहून जाईल का सिमेंट कॉन्क्रीट केलं.
ते पाण्यानं गेलं. नाही.
थांबा आड करायला निघाला निघाला एकाला आडा हां थांबा अडकला अजून निघाला आडा तो आहे का फिरलं का कपले घालते तिथं <laughs> अडकत तसं.
हम्म, हम्म. किती पाच हजार आहे का मग त्याची कॅमेऱ्याची?
कशाचे आहे की कॅमेरा दहा हजार किंमत आहे की तोंडात नुसतं एकोणचाळीस मिनिटं राहिला.
हम्म. होय.
वायर लय महाग आहे, वायर भेटत नाही कुठंच.
बंडल घ्यावं लागत होतं.
मग काय तर
ह्याला अखंड जॉईन चालतच नाही.
जैन तुटून जाईल आतमध्ये.
जॉईन चालतच नाही.
आणि हे वायर दांडा आहे असं लवचिक आपलं वायर सर वायर नव्हे.
हम्म.
हा अडकला. कॅमेरावर देवा देवात ना दिसले कपली.
हम्म.
ही जरा बोर बारका आहे, सहा इंची बोर आहे, जुनं बोर आहे. त्याला मोठा बारका चार इंची घालायचं. बापा निघला निघला. तीन अडकला कॅमेरा चार.
हम्म.
थांब थोडासा कॅमेरा माझ्या करा खाल्लं लांब ना आला क्लिअर कट.
हम्म. किती राहिले अजून? पाच आहे का अजून?
थांबा थांबा, फिरला फिरला फिरला. कपलिंग आली का?
हम्म.
कृषीमध्ये आली की
केसिंगमध्ये आले.
आता काढतं ना मोठं होलं कृषीमध्ये. खाली बारकं होलं असतं, कृषीच्या खाली बारकं होलं असतं.
हम्म. हे केसिंगमुळे मोठं मारलेलं असतं ना वरचं एक दोन पाईप तेवढे.
हां मोठं असतं, सात इंच होल असतं मोठं.
हम्म.
खालचं सहा इंच होल आहे. बघा कृषींचे होल बारकं आहे, सहा इंची आहे का?
हम्म. हाय हाय.
आणि हवाय कृषिंग
केसिंग किती नऊ आठ इंच आहे का नऊ इंच आहे?
सात इंच सात इंच बोर सहा इंच आहे.
हम्म.
नेमना बोर साडेसहा इंच असतं. हे पहिला बहुतेक जुना बोर वाटतं.
हम्म. जुनं आहे लय हे. हे दोन हजारच्या पण अगोदरचा बोर आहे.
घातलं का हा इथं कुठं आलं का थोडं ते?
हम्म. वजन की राव.
मग आता वजन काय माहिती, पाणी कसं पडणार मग?
हे स्टीलचं आहे का पाईप आतमध्ये?